नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982 नर्सरी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं आपल्याला घरपोच मिळतात आणि आजचं लोडिंग चाललं आहे. हे 15 मे 2025चा व्हिडिओ आहे. श्री दिलीप रामभाऊ देवकर सर शिक्षक आहेत. गाव आहे मुक्काम पोस्ट धोत्रे, तालुका कोपरगाव. तर आता सरांनी जी आपल्याकडे रोपं घेतलेली आहेत, ही रोपं थाई सफेद जांभळ. थाई सफेद जांभळ म्हणजे ही जांभळ असताना साईज मोठी आणि पांढऱ्या कलरमध्ये येत्या. आता हिचं लागवड अंतर आहे 10 बाय 10, 12 बाय 12. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपण ही रोपं 225ला पोच देतो आहे. 1982ची नर्सरी आहे, 250 कामगार आहेत. त्याचबरोबर आज आपल्या नर्सरीला 44 वर्षे पूर्ण झालेले आहेत. एकदम जबरदस्त नियोजन आणि 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील एकमेव नर्सरी. आपले दोन ठिकाणी नर्सरी आहे. लांजामध्ये आपली 32 एकर नर्सरी आहे, त्याचबरोबर मलकापूरमध्ये 35 एकरात नर्सरी आहे. आता ही नर्सरी जी आहे ती शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजच्या आपण गाडी लोडिंगच्या ह्याच्यामध्ये जी माहिती घेणार आहोत ती थाई सफेद जांभळ. थाई सफेद जांभळ म्हणजे ही जांभळ मेडिसिन प्लांट आहे. मेडिसिन म्हणजे औषधी, त्याचबरोबर खाण्यासाठी वापर. तसेच ही 2 वर्षाची रोपं आहेत. 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची उंची 3.5-4 फूट आहे आणि आजची जांभळ आपण 1000 लोडिंग करणार आहोत धोत्रे गावासाठी, कोपरगाव. आता दिलीप देवकर सर जे आहेत हे शिक्षक आहेत. शेतीमध्ये जांभळ जे लावण्याचं कारण कमी मेहनतीचं पीक आहे, कमी पाण्यावरती येणारं पीक आहे आणि त्याचबरोबर आजकाल व्हाईट जांभळ ही बाजारामध्ये चांगली क्रेज झालेली आहे, जी आपल्याला एकदा लावल्यानंतर याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे ही डॉर्फ व्हरायटी आहे, कमी उंचीवरती ज्याला फळधारणा चालू होते. आता 2 वर्षाच्या रोपाला फळं आलेले आहेत, बघू शकतो आपण. आता ही जी गाडी लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्शन करून रोपं भरायचं चाललेलं आहे. जे आम्हाला खराब रोप वाटते ते आपण रोप मोठ्या बॅगला वापरतो आहे. अशा प्रकारचे सर्व नियोजन करत असतो आहे. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. 1982ची नर्सरी आहे साहेब आणि आपल्याला जी रोपं देणार आहेत त्याचा सल्ला, मार्गदर्शन. आजी तिकडं हात घेऊ नका, पुढे या. पटपट पट गावरान खालचा फुटवा काढा. आता शेतकरी बंधूंना आम्ही रोपं देताना फुटवा काढून देतो आहे. ज्यावेळी शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर 4 दिवस रोपं ठेवायची आहेत. 4-8 दिवसांनी ही रोपाची लागवड करायची. आता रोपं ठेवण्याची पद्धत 3चा पट्टा लावायचा आहे. बघू शकतो आता माझ्या नर्सरीत जो 3चा पट्टा ठेवलेला आहे. तुम्ही कुठलीही रोपं घेताय, रोपं ठेवताना झाडाखाली ठेवायची आहेत, घरात किंवा पत्र्याखाली ठेवायची नाहीत. सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं आपण ठेवताना 3चा पट्टा, 3ची लाईन जर लावली, आमचे ड्रायव्हर तुम्हाला सांगत असतात. शेतकरी बंधू, आज आपण एवढी जे बागा डेव्हलप करून दिलेली आहेत महाराष्ट्रात, जवळजवळ आपली जांभळाची आत्ता जी लागवड आहे ती 10,000 हेक्टरवरती लागवड आहे, कारण ही नवीन व्हरायटी आहे. आणि ही जी रोपं आहेत ही रोपं लावण्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता बघा, आपल्याला फुटवा काढून रोपं सिलेक्शन करून रोपं दिली जातात. आता शेतकरी बंधूंना ही रोपं लावताना खड्डा जो घ्यायचा आहे ती सरी सोडायची आहे ट्रॅक्टरनं. घ्या ती रोप चांगला आहे, रोप चांगला आहे ते घ्या. सरी सोडायची आहे. ज्यावेळी आपण 10 फुटावरती किंवा 12 फुटावरती लागवड करणार आहोत तर ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे आणि जिथं रोप येतं आहे तिथं खड्डा घ्यायचा आहे. जसं आपण ऊस लावतो सरीत तशा प्रकारे कुठल्याही फळ झाडांची लागवड करताना अशा पद्धतीने नियोजन केलं तर आपल्याला 3 महिन्यानंतर हिची भरणी केली की झाडाला ताकद लागते आणि झाडं भोंड्यावरती जातात. त्यामुळे आपल्याला ही जी रोपं आहेत ही लागवड करताना आपण सरीमध्ये करायची आहे, ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. जिथं रोप येते तिथं खड्डा घ्यायचा आहे, ते रोप देऊ नका. आता माझ्या देखरेखीखाली जी रोपं भरायची चाललेली आहे, जे खराब वाटते ते रोप बाजूला काढलं जाते. याचं कारण म्हणजे आपल्याला योग्य रोप वाटते तेच रोप भरलं जाते. अशा प्रकारचं सर्व शेतकरी बंधूंना आपण सिलेक्शन करून रोपं देतो आहे. आपल्याकडं जांभळ जर म्हटलं तर आता ही 2 वर्षाची रोपं आहेत. थाई सफेद जांभळ एकच वर्षात त्याला उत्पादन चालू होतं आहे. जसं आता आपण झाडाला सप्टेंबरमध्ये पाऊस संपल्यानंतर ताण द्यायचा आहे, नॅचरल त्याला ह्या वर्षी फळधारणा घ्यायची आहे. त्या पुढच्या वर्षी आपण 1 जून ते 10 जूनला कल्टार हे औषध वापरायचं आहे, जेणेकरून कल्टार वापरल्यामुळं झाडाला ताण बसतो आणि आपल्याला उत्पादन लवकर मिळतं. तर अशा प्रकारचं नियोजन केलं आपण तर आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं आहे. थाई सफेद जांभळ जी आहे ती बाजारमध्ये आता 400-450 रुपये किलो विकली जाते. आता उत्पादन जे आहे हे लावल्यापासून आपल्याला 1 वर्षात चालू होतं आहे. सुरुवातीला आपण 10 ते 12 किलो याचं उत्पादन घेऊ शकतो. त्यानंतर अगदी तिसऱ्या वर्षी झाडाला आपण 50 किलोपर्यंत माल घेऊ शकतो आणि चौथ्या वर्षी 1 क्विंटल माल घेऊ शकतो. या झाडाला पानं कमी आणि जांभळ जास्त येते. याचं वैशिष्ट्य म्हणजे ही बुटकी जात आहे, अगदी 4 फुटच उंची होते, त्यामुळे तुम्ही कमी अंतरावरती लागवड करायची आहे. अशा प्रकारचे आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनासाठी आपण अनुदान घेऊ शकतो. अशा प्रकारच्या ज्यावेळी आपण बागा डेव्हलप करून देतो त्यावेळी त्या कोपरगावात आता आपल्याला धोत्रे गावामध्ये ज्या बागा होणार आहेत भवितव्यात थाई सफेद जांभळ ह्या बागा मोठ्या प्रमाणात होणार, कारण आपण रोप देतानाच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देतो आहे, त्यामुळे आपल्याला बाग डेव्हलप होत्या. तर थाई सफेद जांभळबरोबर आपल्याकडं कोकण भाटोली जांभळ पण मिळते. 2 वर्षाची रोपं असतात, 3 वर्षाची, 4 वर्षे, 5 वर्षाची वयाची रोपं असतात. अगदी आपल्याला तयार झाडं चिंच असू दे 5 वर्षाची, त्याचबरोबर जांभळ, आवळा, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी बुटके लोटन नारळ असतील, ही सर्व रोपं मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याचबरोबर आपण 3 ते 5 वर्षापर्यंत इतर फळझाडे पण देतो आहे. आंबा असेल,
ने ना. हो मावशी, अभि दोन झाडं बाजूला घ्या.
सर्व प्रकारची रोपं अशी मिळत असतात. बघू शकताय, सिलेक्शन करून रोपं भरली जातात.
पहिली तीन झाडं चढवावी.
चॅनलवरती शेतकरी बंधू नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवनवीन व्हिडिओ.
किती पाहिजे? किती पाहिजे?
त्याचबरोबर आता जी आपण जांभळ लागवड करणार आहे, खालचा फुटवा काढा,
तुला पाहिजे तर दुसरं बोलाय. मग ये नाही तर लाव.
बघू शकतोय आपण.
हो, ती तीन झाडं बाजूला काढा गाडी.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.